जय जय श्री राम दैनिक प्रवचन श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदोलेकर विषय नामाचे प्रेम येण्यासाठी खरी कळकळ पाहिजे नामाचे प्रेम काय येत नाही हा प्रश्न बहुतेकजण विचारतात पण थोडासा विचार केला तर असे लक्षात येईल की हा प्रश्नच बरोबर नाही मूल न झालेल्या बाईने मुलाचे प्रेम कसे येईल असे विचारण्यासारखाच हा प्रश्न आहे मूल झाले की प्रेम त्याच्याबरोबर येत असते तेव्हा मुलाचे प्रेम कसे येईल हा प्रश्न विचारण्याऐवजी मूल कसे होईल याचाच विचार करणे बरोबर ठरेल आपणसुद्धा प्रश्न करायचाच असेल तर नामाचे प्रेम कसे येईल असा करण्याऐवजी मुखी नाम कसे येईल असा प्रश्न करणे बरोबर होईल मुखी नाम यायला वास्तविक आडकाठी कोणाची आहे दुसऱ्या कोणाचीही नसून आपली स्वतःचीच आहे वास्तविक एकदा नाम घ्यायचे ठरवून सुरुवात केली की झाली पण तसे होत नसेल तर दोष दुसऱ्या कोणाचा नसून आपला स्वतःचाच आहे म्हणून नाम घेणे हे आपले काम आहे मग त्याच्या पाठोपाठ येणे हा प्रेमाचा धर्मच आहे जसे आईच्या बाबतीत मूल आणि प्रेमाचा पान्हा ही निराळी असूच शकत नाहीत तसे नाम आणि त्याचे प्रेम ही एकमेकांना सोडून राहूच शकत नाही ह्यावरून एक गोष्ट ठरली की प्रेम का येत नाही याचे उत्तर आमच्याजवळच आहे आणि ते म्हणजे नाम घेत नाही म्हणून यावर कोणी असे म्हणेल की आम्ही नाम घेतोच आहोत तरीही प्रेम का येत नाही हे विचारणे ठीक पण आता आम्ही जे नाम घेतो म्हणून म्हणतो त्याचा विचार केला तर काय दिसेल पोटी जन्माला आलेल्या मुलाबद्दल जसा कळवळा असतो तसा नामाबद्दल आपल्या ठिकाणी कळवळा नसतो सर्व संतांनी किंवा आपल्या गुरूने नाम घ्यावे असे सांगितल्यामुळे आपण ते घेतो किंवा दुसरे काही करायला नाही म्हणून घेतो इतकेच अर्थात तसे केले तरी आज ना उद्या आपले काम होईलच पण प्रेम काय येत नाही असा प्रश्न विचारण्यापूर्वी आपण नाम किती आस्थेने घेतो हा प्रश्न स्वतःला विचारणे जरूर आहे एखाद्या बाईला फार दिवसांनी मोल झाले तर त्याच्या बाबतीत तिची जी अवस्था होते ती नामाच्या बाबतीत आपली होणे जरूर आहे आपल्या देहाची वाढ जशी आपल्याला नकळत होते तशी आपली परमार्थिक ही आपल्याला नकळत झाली पाहिजे ती कळली तर सर्व फुकट जाण्याचा संभव असतो परमार्थात मिळवण्यापेक्षा मिळविलेले टिकविणे हेच जास्त कठीण आहे ज्याला मी काहीतरी झालो असे वाटते तो काहीच झालेला नसतो अशा माणसाने फारच सांभाळली पाहिजे आजचे बोधवचन नवऱ्याला देव आवडत नाही म्हणून बायकोने नामस्मरण सोडण्याचे कारण नाही तिने नाम घेतले तर धर्म सोडला असे न होता उलट संसार सुखाचा होईल जय जय श्रीराम